नमस्कार, आपण आहोत बोपदेव घाटामध्ये. चला चला, या ठिकाणी आपण पाहतोय
आहे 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 आहे
पोलीस घ्या बरं साईडला पोलीस चौकी आहे या ठिकाणी.
आहे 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 आहे.
आणि हे पहा, इथं अशा पद्धतीनं ही मुलं, ही मुलगी इकडे जाताना दिसत आहे. तर या ठिकाणी अशा पद्धतीचं ते फोटो शूटिंग वगैरे काय करतायत. इथे पाहताय ह्या गाड्या सगळ्या, ही मुलं इकडे आहेत आणि या ठिकाणी हे कॉन्स्टेबल बसले है ना. स- सर्रासपणे हा सगळा मूर्खपणा इकडे दिसतो, आजही दिसतो. नमस्कार, मी आज या ठिकाणी बोपदेव घाटात आहे.
आले आले, हे बघा ते हे.
आज आपण पाहतोय की बोपदेव घाटामध्ये मी काही आता ट्रॅव्हलिंग करत असताना काही प्रकार पाहिले. या ठिकाणी सी आर कॅब आहे माझ्या पाठीमागे, इथं आहे. ही पोलीस चौकी आहे बोपदेव घाटामधली, ठीक आहे, पोलीस चौकी आहे. आणि या ठिकाणी तुम्ही काय twenty four by seven सपो इकडे आहात? तुम्ही चोवीस तास आहात?
हा,
तुम्ही चोवीस तास आहात इकडे?
नाही नाही, सकाळी नऊ पासून संध्याकाळी, नाईटला दुसरा येणार.
ओके, बाहेर या जरा, तो आपण इथे इथे घेऊ. येऊ दे, येऊ दे, कोण आहे एस एच ओ? तर या ठिकाणी या संपूर्ण पाठीमागे जो परिसर दिसतो हा माझ्या घाट घाट परिसर. या ठिकाणी आजही काही दुचाकी स्वार आणि काही चार चाकी हुल्लडबाजी करण्यासाठी, फोटोग्राफी करण्यासाठी आजही मुलं मुली या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि यांच्यावरती कारवाई करण्याचे आदेश या डिप्लॉयड पोलीस चौकीतील कर्मचाऱ्यांना नाही आहेत, फक्त हकलून देण्यासाठी सांगण्यात आलेलं आहे अशी माहिती मिळाली. सो हरकत नाही, या संबंधित विभागाचे पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक पाटणकर साहेब आणि एस एच ओ यांनी याची दखल घेऊन अशा वाहनधारकावर कारवाई करावी आणि सक्तीची कारवाई करून या ठिकाणी काही बोर्ड लावण्यात यावेत वाहन थांबण्यासाठी मना असलेले. या अनुषंगाने हा पुढे क आपल्याला सहकार्य होईल. इथे कुठलीही लाईटची व्यवस्था नाही आहे. हे पोलीस मदत केंद्र, मी यांच्याशी डिटेल्स घेतो.
चार्जिंग बॅटरी लावतो त्यामुळे रात्री.
सर, आपल्याकडे लाईट कधीपासून नाही आहे?
किती दिवस झाला रे?
या पोलीस बीट जे काही सुविधा उपलब्ध आहे, किती दिवस झाले ते लाईट नाही सर?
दहा दिवस झाले लाईट. तिथं आतमध्ये दहा दिवस झाले लाईट नाही.
ओके, आतमध्ये या ठिकाणी दहा दिवस झालं लाईट नाही आहे आणि आता हे स्टाफ उपलब्ध आहेत. हे पेट्रोलिंग करत करत या ठिकाणी आले. कोंढवा पोलीस स्टेशन अंतर्गत हे स्टाफ या ठिकाणी कार्यरत आहेत. हा पूर्ण परिसर अंधारमय आहे. मॅन्युअली सगळं या ठिकाणी जे काही कंट्रोल आहे तो कंट्रोल करण्यात येत आहे. ही सी आर कॅब आली, या ठिकाणी एक पेट्रोलिंग घेतली गेली आणि हा पूर्ण परिसर अशाच पद्धतीचे आहे आणि ते हुल्लडबाजाची तीच जी रहदारी आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. या ठिकाणी रोडवरती गाडी थांबण्यासाठी कुठलेही पोलिसांकडनं पोस्टर लावण्यात आलेले नाहीत, सूचना फलक लावण्यात आलेले नाहीत, म्हणून अनेक ठिकाणी ही वाहने या ठिकाणी उभा राहत. काही हुल्लड मुलं मुली आजही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आपण पुढे पाहूया की कशा पद्धतीने या ठिकाणी मुलं मुली रस्त्यावरती पुन्हा या बोपदेव घाटामध्ये जो एक भयानक प्रकार झाला होता त्यानंतर सुद्धा आजही उपस्थित राहतात आणि पुन्हा हुल्लडबाजी करतात. पोलिसांच्या म्हणण्यानुसार या ठिकाणी सर्व मॅन्युअली काम करण्यात येत आहे. तर यामध्ये पोलीस प्रशासनाने, स्थानिक विभागाने, प्रशासकीय विभागाने या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. आजही ही पूर्ण परिसर हा सोलरवर काही ठराविक ठिकाणी लाईट्स आहेत, इतर ठिकाणी आजही पूर्ण अंधारामध्ये ही पोलीस बीट काम करत आहे. या ठिकाणी अशा पद्धतीने आजही वाहनं उभे राहत आहेत. या ठिकाणी अशा पद्धतीने वाहनं उभी आहेत आणि ही पुढेच ही चारचाकी बराच वेळापासून या ठिकाणी उभी आहे. ठीक, आणि समोरच हे पोलीस बीट आहे, हे पोलीस बीट आहे.
ते अवघडलेले चालले चालले.
हे पहा, अशा पद्धतीने आजही थांबलेले आहेत.
अवघडलेले टेबल सीट.
हे पहा, या ठिकाणी पुन्हा बीटपासून पन्नास मीटरवर अशा पद्धतीने पुन्हा फोटोग्राफी, फोटोशूट चालू आहे. रात्री अपरात्री पुन्हा या ठिकाणी फोटोशूट चालू आहे. या ठिकाणी पुन्हा ही अशी बाईक उभी आहे आणि हे बाईक लावून पुन्हा आतमध्ये गेले असतील कुठेतरी. इथं अशा पद्धतीची वाहने उभे करून ही अज्ञात बाईक या ठिकाणी उभी आहे. इथे सर्व आहे, हा परिसर आहे, हा रहदारी आहे आणि अशा स्पॉटवर अशा ठिकाणी ही सर्व मंडळी हुल्लडबाजी करत एखाद्या अपराधाला, एखाद्या घटनेला आमंत्रण देण्यासाठी अशा पद्धतीचं वर्तवणूक करतात. आता याची जबाबदारी कोण घेणार?
पोलीस अशा गाडींवर कारवाई करणार का? नंबर देखील अशा ठिकाणी झाकले जातात आणि आपण पाहू शकता या गाड्या अज्ञात ठिकाणी अशा घाटामध्ये उभ्या आहेत. काय करता इकडे दादा? कुठून आहात तुम्ही? कुठून आहे तुम्ही? तुमची सेफ्टी तुम्हाला काय माहिती, तुमची काळजी आहे की नाही? हा, कुठून आहे दादा तुम्ही? दादा तुम्ही कुठून आहात? तुमची सेफ्टी पाहिजे की नाही? बोलून इकडे थांब जरा.